शब्द आहेत. आई काय असते, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. आई कोणाला म्हणतात? आई ती अशी ना महाराज, स्वार्थ नसतो बघा तिच्या वागण्यामध्ये, स्वार्थ नसतो बघा तिच्या राहण्यामध्ये, स्वार्थ नसतो बघा तिच्या पाहण्यामध्ये. करी लाभाविन प्रीती, लाभाच्या व्यतिरिक्त निस्वार्थपणाचं प्रेम करणार पात्र माझी आई आहे. म्हणून जोपर्यंत आई बाप जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करायला शिका. मग त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, आईच्या वागण्यामध्ये स्वार्थ नाही. क्या बात आहे महाराज, वा. थोडेच आहेत पण फार गोड आहे तो महाराज, आहे का नाही? असली झाली असं वाटते 2-2 तास कीर्तन करावं महाराज, आहे संतोष महाराज, 2 तास कीर्तन करावं वाटते, बंदच करू नये वाटते. आणि असले आमच्या दराडे बॉस एकदम नंबर एकची वाजणारे झाले असं वाटते 4 दिवस कीर्तन करावं. किती दिवस? 4 दिवस कीर्तन करावं. ह्याच्या पुढचं ऐका महिला म्हणून, अशी वाजणार झाली की 4 दिवस कीर्तन करावं वाटतं, आणि तुमच्यासारखे झोपणारे झाले की 1.5 महिना कीर्तन करावं वाटतं. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. आई ती आई असते. सगळ्यांना भगवान बाबाने नाकार दिला पण आईला नाकार देऊ दिले नाही. भगवान बाबा घरात आले, घरी आले, आल्याच्या नंतर पुन्हा गावाकडे काही काळ घालतात, आळंदीला जातात, कीर्तनाचा कथेचा सगळा अभ्यास करतात, जो बंकट स्वामीला गुरु बनवतात. आणि त्या ठिकाणी महाराज पुन्हा नारायणगडावरती भगवान बाबा येतात. आणि आल्याच्या नंतर ऐका मायबाप, त्या भगवान बाबाने जो खटाटोप केला, जो अवतार धारण केला, कशासाठी अवतार धारण केला? फुलं वाटा, फुलं फुलं वाटा, फुलं.
डीजे बीजे सगळं केलंय आपल्या कार्यक्रमाच्या एवढा आहे का? अवतार तुम्हा धराया कारण आणि उद्धारया जन जड जीवा. गुलाल वाटलाय का सगळ्यांना? एक 5 मिनिट असंच घेऊन थांबा, आपण भगवान बाबाचा अवतार कार्य पूर्ण करून गुलाल आहे का? आता कसं उशीर झालाय खरे नियमाने भगवान बाबाचा जन्म सूर्य उदयाच्या वेळेस झालाय. कधी कधी? सूर्य उदयाच्या, बरोबर आहे. सूर्य उदया म्हणजे 6:45च्या दरम्यान झालाय. किती? पावणे एक अंदाज वरतीला जातो. सूर्य उदयाच्या वेळेस सूर्याचा उदय झाला तेव्हा भगवान बाबाचा जन्म झाला. सूर्याचा उदय झाला पण झोपेतून आपला उदय झाला नव्हता तेव्हा झालता का? त्याच्यामुळे आपण आपल्या नियमानुसार ऍडजस्टमेंट करतो. 12:30 वाजता गुलाल उधळतोय का नाही? त्यामुळे 5-10 मिनिटं लांबलं ते काय नाही. असं तेव्हा भगवान बाबांचं त्या ठिकाणी अवतार जो झाला महाराज जीवांचा उद्धार करण्यासाठी झाला आणि भगवान बाबाचं नाव व्हायला लागलं. भगवान बाबाचं नाव व्हायला लागलं. झाशी पळशी अशा गावागावामध्ये भगवान बाबा जायला लागले आणि भगवान बाबांनी प्रत्येकाला कीर्तन भजन याच्या सांगतून शिक्षण संस्था स्थापन केल्या, कॉलेज शाळा काढले, शिक्षणाचं महत्व सांगलं. प्रत्येक जण म्हणायला लागले भगवान बाबा, प्रत्येक जण म्हणायला लागले भगवान बाबा, भगवान बाबा. जिकडं तिकडं नाव झालं आणि जिकडं तिकडं नाव झाल्याच्या नंतर एखाद्या माणसाचं नाव झालं रे झालं की लोक लगेच त्याच्यावर जळायला लागतात, नाही का? मी नारदाच्या गादीवरून वाक्य बोलतोय, विनाकारण कधी कोणावर जळू नका. आमचे दराडे बाई एवढं गोड पकवाज वाजवतात, कशाला जळतात त्यांच्यावर? त्यांच्यापेक्षा तुम्ही दुप्पट प्रॅक्टिस करा, रात्राचा दिवस करा, प्रॅक्टिस करा, स्पर्धा करा. आता हे एवढे गोड गातात, एकूण एका विनाकारण जळण्यापेक्षा तुम्ही त्याची स्पर्धा करा, मेहनत घ्या. पण भगवान बाबांवरती लोक जळायला लागले. आपल्या व्यवहाराचा नियम आहे महाराज. प्रवास करत असताना चांगल्या एक्सप्रेस हवेला गतिरोधक असतात, लक्षात यायले का? प्रवास करत असताना चांगल्या एक्सप्रेस हवेला गतिरोधक असतात आणि जीवन जगत असताना चांगल्या माणसाला विरोधक असतात महाराज. 100% विरोधक निर्माण होतात. गावामध्ये एखाद्याने सांगितलं, गावातली ग्रामपंचायत विरोध करायची, झाले विरोधक, म्हणजे चांगल्या कामाला विरोधक निर्माण होतात. आणि भगवान बाबाला विरोधक निर्माण झाले आणि भगवान बाबाचं नाव बदनाम करण्यासाठी, भगवान बाबाला कलंकित करण्यासाठी भगवान बाबावर आळ घ्यायचं ठरवलं. बघा, जेव्हा माणूस कोणत्याच प्रयत्नाने हरत नाही तेव्हा लोक शेवटचा पर्याय म्हणजे त्या ठिकाणी स्त्री सोबत त्याचं नाव जोडलं जाते. लक्षात यायले का? कोणत्याच प्रयत्नाने जेव्हा त्याच्यावर काहीच चालत नाही तेव्हा ते धनुर्वाद शेवटचा महाराज बाण वापरते, आराम बाण वापरते. पण ऐका, भगवान बाबा ज्या पलंगावरती आराम करायची महाराज, त्याच पलंगावरती जेव्हा भगवान बाबा बाहेर जातात, काही नालायक लोक येतात आणि भगवान बाबाच्या त्या पलंगावरती एका महिलेची चोळी आणि बांगडी ठेवले जाते रे माझ्या राजांनो. आणि भगवान बाबाच्या त्या कॉटवरती पलंगावरती एका महिलेची चोळी बांगडी ठेवल्या जाते आणि भगवान बाबा आल्याच्या नंतर लोक म्हणतात, भगवान बाबा तुम्ही स्वतःला ब्रह्मचारी समजून घेताय, भगवान बाबा स्वतःला ब्रह्मचारी समजून घेताय आणि तुमच्या या पलंगावरती एका महिलेची चोळी आणि बांगडी सापडल्या, भगवान बाबा तुम्ही स्त्रीच्या आहारी गेलेल्या, तुम्हाला ब्रह्मचारी राहण्याचा अधिकार नाही भगवान बाबा. अरे तुम्ही आम्हाला फसवलंय, तुम्हाला या गडावर राहण्याचा अधिकार नाही महाराज. भगवान बाबाच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटले जातात आणि भगवान बाबा म्हणतात, अरे ज्या समाजाच्या कल्याणासाठी माझा अवतार झाला, वाडीवरती गेलो, वस्तीवरती गेलो, अनाथ ज्याला मायबाप नाहीत अशांना एकत्र केलं आणि जगन्य त्या पांडुरंग परमात्म्याची भक्ती शिकवली, ज्ञान शिकवलं, या भवसागरातून तरून जाण्याचा मार्ग शिकवला. त्या लोकांनी माझ्यावरती आळ घ्यावा, ज्या इंद्रियामुळे आळ घेतला त्या इंद्रिय मला ठेवायचं नाही. नारायण गडावून भगवान बाबा खाली पकाळ लोहाकडे येतात. ज्या दिवशी भगवान बाबा खाली आले त्या दिवशी नारायण गडावरील सगळ्यात मोठा असणारा पिंपळ कार दिशा मोडून पडला आणि नारायणगडावरची लक्ष्मी निघून गेली. भगवान बाबा खाली आले आणि ज्या इंद्रियामुळे आळ आलाय ना मायबाप, ते इंद्रिय ठेवायचं नाही. म्हणून भगवान बाबांनी दोन्ही दगडाच्या मध्ये ते इंद्रिय ठेचलं आणि जिथे जिथे भगवान बाबाचं त्या इंद्रियातून रक्त सांडलं ना मायबाप, त्या इंद्रियातून भगवान बाबाच्या रक्तातून तुळशी उगवल्या.
तुळसी मुगवल्या
धावून आलो देव, धावून आलो देव.
ज्या ज्या ठिकाणी भगवान बाबाचं रक्त सांडलं ना महाराज, त्या रक्तातून तुळशी उगवल्या. आज सुद्धा पकाळ डोह नावाचा बीड जिल्ह्यामध्ये डोह आहे, तिथे जाऊन बघा, आज सुद्धा कमरे इतकाल्या तुळशी पाहायला मिळतात. लक्ष्मी आहे का? जिथं भगवान बाबाच्या इंद्रियातून रक्त सांडलं तिथं भगवान बाबाच्या रक्तातून तुळशी उगवले. भगवान बाबाचं चरित्र आहे. आणि आपल्याला जिथं जाळलं ना महाराज, मांजराचं गवत येत नाही आपलं चरित्र. किती विलक्षण जीवन जगतंय महाराज, का नाही? भगवान बाबाचं चरित्र, रक्तातून तुळशी उगवल्या आणि भगवान बाबाचं नाव व्हायला लागलं आहे का? आणि भगवान बाबाने भगवान नारायणगड सोडण्याचा निर्णय घेतला. खरवंडीचे पाटील आले, भगवान बाबाला सांगितलं तुम्ही हिमालयात जाऊ नका, तर बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा तालुक्यामध्ये पांडवांचे जे गुरु आहे धौम्य ऋषी, त्यांचं त्या ठिकाणी समाधी आहे. आणि त्या धौम्यगड, भगवान गडाचं जुनं नाव काय होतं? बोला बोला, धौम्यगड होतं बरं का. धौम्यगड म्हणजे धौम्य ऋषी होते म्हणून धौम्यगड नाव पडले. त्या समाधीपाशी जातात आणि हजारो भाविक भक्त भगवान बाबाकडे येतात आणि भगवान बाबा त्या धौम्य ऋषीच्या पूजा करून त्या ठिकाणी गडाचं बांधकाम करतात आणि फार मोठा गड निर्माण करतात. जेवढं दगडी काम आज भगवान गडावर केलेलं आहे ते सगळं भगवान बाबा गडकर यांच्या काळात झालेलं आहे, सगळं बांधकाम. आणि सगळं गडाचं बांधकाम पूर्ण होतं. आणि तत्कालीन त्या महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण? यशवंतरावजी चव्हाण. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण येतात आणि त्या धौम्यगडाच्या शिळा मंदिराचं काम करत असताना, पूजन करत असताना त्यांच्या हस्ते, मुख्यमंत्र्याच्या हस्ते उद्घाटन होतं आणि धौम्यगडाचं नाव मुख्यमंत्री त्या दिवशीपासून भगवान गड असं ठेवतात. म्हणून धौम्यगडाचंच नाव भगवान गड झालं आणि भगवान गड निर्माण झाला. भगवान बाबा कार्य करायला लागले. भगवान बाबाचं कार्य संपल्याच्या नंतर भगवान बाबांनी जाण्याचा निर्णय घेतला महाराज. आणि भगवान बाबा जात असताना सगळ्यांना विनंती केली, बघा एखादा महापुरुष असेल, कार्य संपलं की लगेच निघून जातो, जास्त काळ गावामध्ये राहत नाही. माहित का एखादा कीर्तनकाराला, जे ऍक्टिव्ह कीर्तनकार आहे, म्हणजे ज्याच्यासाठी आलाय, येतो लगेच कीर्तन झालं पाकिट घेतो, आहे का नाही का? म्हणजे जेवढं काम आहे तेवढं केलं की निघून जातात. देवाचं कार्य, संतांचं कार्य संपलं की संत कधी थांबत नाही. भगवान बाबाने लोकांना निर्णय दिला आणि भगवान बाबांची तब्येत बिघडली. भगवान बाबांनी सांगितलं आता मला जायचंय, माझं अवतार कार्य संपलंय. भाविक भक्ताने भगवान बाबांना महाराज पुण्याच्या रुबी हॉलला ऍडमिट करण्यात आलं आणि ऍडमिट करण्यात आलं त्या दिवशीची तारीख होती 18 जानेवारी. आजची किती? बोला बोला, आजची तारीख किती? 18 जानेवारी. 18 जानेवारी 1965 नावाचा दिवस उजळला. अरे महाराष्ट्रासाठी दिवस कसा होता मला माहिती नाही, पण मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यातल्या गोरगरीब जनतेसाठी तो काळा दिवस होता, कारण भगवान बाबा त्या दिवशी जाणार होते. अरे आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी प्राण असणारे भगवान बाबा, आणि भगवान बाबांनी त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी आपल्या अंतःकरणामध्ये हृदयावरती ठेवली आणि भगवान बाबा सगळ्यांना विनंती करायला लागले, रामराम करायला लागले, बाबांनो आता आम्ही आमच्या गावाला जाणार आहे, हा शेवटचा नमस्कार घ्या, शेवटचा रामराम घ्या, आता मी माझ्या गावाला जातोय. सगळ्यांना रामराम केला, आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग आणि वैकुंठा श्रीरंग बोलावितो. सगळ्यांना नतमस्तक केला, सगळ्यांना विनम्र भाव, झाकल्या घटीचा दिवा आणि तो नेहमी झाला केव्हा. आणि परिणाम भगवान बाबाने त्या दिवशी आपले अंतर्ज्योत जगाच्या मालकामध्ये त्या ठिकाणी व्यापक करून टाकली आणि स्वानंद सुखनिवासाच्या प्राप्त्याला भगवान बाबा पोहोचले. तोच दिवस म्हणजे आजचा दिवस आहे. मग त्या भगवान बाबाचा जयघोष करून आपल्याला गुलाल उधळायचा. गुलाल पोहोचलाय का? पोहोचला का तिकडं? हो बोला, पोहोचला का? राष्ट्रसंत भगवान बाबा की, संत श्रेष्ठ वामन भाऊ महाराज की.
सर्वांनी पुढे या, सर्वांनी पुढे या. आसपास बसलेले सर्वजण या
एवढं पाठीमागं थांबलेले पुरुष मंडळी या, पाठीमागं सगळ्यांनी.
या सर्वांनी जवळ आरतीचं ताट तयार करा.